कालवण.
हा.
कालवण झालं का?
झालं ना चालू आहे.
मग आणू काय तुला जेवाय?
चला जेवायला भावानं बहिण, चला. अपर्वा, तुझं तांब्यात पाणी घे रे प्यायला मला. चला यो शिवाने तर वेगळाच ड्रेस घातलाय बाबा आज काय. ये बरं इकडे दाखव बरं. बघा ड्रेस, खाली बस. बघा ड्रेस. शिवाने केस बिल वाढत बरं. अयो जेवायचं बाबा ना बघ ना, तुम्ही म्हणता दाजीने केसांना हात लावला, तर मी हात धुणार आहे असं काय नाही, पण केस दाखव बाबा. कट करायची का? नको ना, लय भारी दिसते शिवान्याला. तर हात धुवून येतो बाबा.
आज करायचंच कट.
काय इथं काय नाव ठेवायला तर लगेच पुढेच येतं लोक. निमित्त लागतंय लोकांना तर काय त्याच्यापेक्षा कसं आहे, आपला हात धुतला डोक्याला सीन नाही. तर चला जेवायला. आता काय बाबा ना बहिण, सकाळपासून आहे ना माझं काम चाललं होतं. म्हणजे पाणी मारलं बाबा ना बहिण, हो पाणी भरलं. आता त्यात काय झालं तुम्हाला सांगतो, पाऊस झाला मधी चांगला मोठा पाऊस झाला आणि देव पावला भावानं बहिण, बोरला चांगल्या पद्धतीने पाणी वाढलं. दाजीचं टेन्शन गेलं, हापश्यावरचं पाणी आणायचं.
वाढलं काय?
मग आज चांगलं भरपूर पाणी निघालं बरं का. म्हणजे बांधकामाला तिकडं सगळं पाणी मारलं, परत दोन टाक्या भरल्या, वरची टाकी भरली, अजून आता वापरायला याला त्याला पाणी, घरातलं पाणी भरलं. अजून कसं पाहिजे भावानं बहिण. तर हो का पाणी बायकोनीच मारलं बरं का, मी मोटर चालू केली होती. परत म्हणता दाजी काय खोटं बोलता तुम्ही, तर खोटं बोलायचं काही कारण येत नाहीये. बायकोनीच पाणी मारलं अख्ख्या बांधकामाला, मी मोटर चालू केली होती, तोपर्यंत बाकीचं पाणी पियाचं पाणी हे ते बॅलर फिलर सगळं भरून घेतलंय भावानं बहिणीनो. असं काय नाही. तर भोलेनाथाची म्हणजे कसं आहे वंदन की चांगल्या पद्धतीने पाणी वाढलं आणि आपल्याला तिकडे जायचा त्रास वाचला. तर आता काय भावानं बहिण माहिती का, आता एक पाऊस झालाय चांगल्या पद्धतीने. आता रात्री बी चांगलं आभाळ आलं होतं, गरजाय बी लागलं होतं, म्हणलं आता येतोय काय नो, म्हणजे दिवस मावळा टायमिंगला बरं का, म्हणजे अंधार पडल्यावर. पण काय नाही दिसतं, वारं कावधान आलं जोरात जोराचं आणि बंद झालं. जाऊ दे आता कसं आहे, पावसाची सुरुवात झाली त्याच्यामुळं आता सध्याच्याला काय म्हणजे टेन्शन वाटत नाही. मी म्हणतो जरी 2 दिवसांनी पाऊस नाही झाला तरी 4 दिवसांनी होईलच, आहे का नाही? त्याच्यामुळं आता बोरला पाणी वाढलंय, त्याच्यामुळं दाजीला काय टेन्शन घ्यायची ग, म्हणजे टेन्शन, अहो टेन्शन येणारच ना. हा आता हे बांधकाम चाललंय, त्याला पाणी मारायला पाणी, परत माल कालवायला पाणी. हा आणि मग तुम्ही सांगा बाबा, म्हणजे पाणी असलं तर सगळी कामं उरकत नाही, तर काम उरकत नाही तर. हा मग जरा आज कसं आहे बाबा, बहिण भारी वाटलं जरा, म्हणजे पटापट आहे का आता बघा बरं तुम्हीच बाबा बहिण, आज सकाळपासून दाजी इटा वाहिल्या, इटा घराच्या मागं तिकडे भरपूर इटा अशा टाकलेल्या होत्या आपण. म्हणजे कधी ज्यावेळेस आपलं हे फाउंडेशनचं काम चालू होतं ना त्यावेळेसच आपल्या तिकडं तुकडं पडलं होतं इटाचं भरपूर, असं मागच्या साईडला इट खाली केली होती. त्याच्यामुळं तिथं जे तुकडं हे फाउंडेशनचं निघालं ते तिकडंच निघाला घातला होता मागं, आणि इकडं बाकीचं काय दोन निघालं होतं. आता इकडं थोडीफार इट राहिली, अजून वर राहिली इट, आखी it direct वर राहिली, अजून 5-50 इट असन ती अजून काही खाली आणलेली नाही. आता हे सारं तुकड्यातच चाललेलं आहे. तर हे त्यांचा एक डिपो 5-50 it आम्ही घातली बरं का बांधकामाला, पण आता वर राहिली अजून इट. तर अजून बांधकाम बी आता मी म्हणतो आज तर व्हायला पाहिजे बरं का बांधकाम, तर बघू आता कसं आहे बाबा म्हणलं तुम्हाला तर माहिती आहे, दाजीला काय कोणी जोडदार नाही, आई एवढी तेवढी बायको करू लागते, पण तिला बी एवढं जमत नाही ना, म्हणजे वरलोडची काम. आता तिला काय थोडंच माल कालवाय जमणार आहे का, माल टाकाय जमणार आहे का? हा आता कसं आहे, आता तिचं वय जरी नसलं तरी आता 3 लेकरं बाळा झाली, त्यात भरपूर असा त्रास झाला. हा त्या शिलाई मशीनचं काम चालू, त्याच्यात शी दुखतंय अहो, आणि त्यात आभाळ आला की जास्त दुखतं. मग आता काय म्हणता बाबा बहिणो, आता आपल्या बायकोचं सारखं सतत जरा काय ना काय जरा असतं, त्याच्यामुळं दाजी काय एवढं तिला टेन्शन देत नाही, सगळं दाजीच करतो. आता करावंच लागणार त्याला, नाईलाजच आहे ना. शिळ्या चालल्यात भावानं बहिणीनं बाहेरून, कसं आहे झाड आहे इथं, नाही लक्ष दिलं ना तिकडं की मग बघा आता थांबा 2च मिनिटं आहे का, शिळ्या थांबल्या का नाही, पुढं माणूस जातो निघून मालक आणि मागं तशा शिळ्या.
करायला
अय मालक शिळ्या, हा हट.
केल्या करता
हट. राव तुम्ही पुढं चालायचं आणि मागं चित्राला सगळी झाडं खाऊन टाकतात ना.
लय
हा? काय तर लक्ष द्यायचं रोडच्या कडेला आता हे एवढं रोजच जर बाहेर बसायचं म्हणल्यावर कसं आम्ही? हा लय अवघड खेळ आहे, काय सांगायचे आता. जित्राबांनी पार नको नको करून टाकली नेमकी.
भाताकडे लक्ष द्या, भाताकडे लक्ष द्या.
हा भाताकडे आहे ना अजून, म्हणलं भात खावा तर भात आज टाकलाय भात, व्हायचा का होईन तवा होईन, पण म्हणलं
आता आता जे आहे ते खाऊन कामाला लागा.
दुपारा खायला दुपारून भात खा.
बर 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 चालतंय, काय नाही असं. अशी जरा बायको गोडी गोड बोलून जरा काय गोडी गुलाबी असल्यावर जरा दाजीला बरं वाटत ना राव.
हो, गोड बोलून.
हा, अहो चार गाम्याने जास्त काम करीन ना दाजी, का करणार नाही दाजी काम? हा, करण का नाही सांगा बरं तुम्ही. आता बघितलंय 2 दिवस आता बायको स्वयंपाक पाणी करते सगळं काय मग आनंदात मजात. हा, असं असल्यावर काय करायची भावानं बरं दाजीला तरी बायकोच्या मागं लागून काय करणार आहे दाजी? हा,
माझं मला काय आहे का नाही?
बरं चला जेवण करतो भावानं बहीण. आता लय बडबड झाली म्हणते ना, आला प्रवचन द्यायला जा खंदुल्ल्या
कुठे गेली?
आहे का नाही?
चालली.
हा, मिरची मिरच्या
जाऊन दे फुलं तोडायची.
काय आहे आता, ज्या ज्या तोंडाला येईन ती बोलत राहतंय, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं.
अगं एवढी फुलं आहेत का त्याला?
आता बाकीचं तर काय हो का, कोणाला भुका नाही तर का काय जणू काय कुणी येईना बी जेवायला, पण आपल्याला कामाचं काम करायचे तिकडे.
अहो तुमच्या पोटाचं तुम्ही बघा, बाकीची बघत्यान परत त्यांच्या पोटाचं.
बर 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 मॅडम,
मालकीन बाय म्हणा, कारभारीन.
कारभारीन बर बर.
घ्यायचं गाटा गाटा गिळून आणि लागायचं आपलं कामाला. तर फालतू फालतू कसलं बडबड बडबड करतात या.
पाहिलं का आता भावानं बहिणी, आहे का काय बोललो का तिला काय मी?
माझं डोकं उठायला लागलं, जाऊ का मी निघून?
काय अवघड आहे.
शिवण्या उलटी कुठली उठली अयो काय बी अजून उठू बसू वाट नाही. ए तू आपू का इकडे जेव ग, मी तिथं जरा हवेला झोपावं म्हणलं तर तू तिथं बसली का जेवायला?
वांग्याचं कालवण, चपाती, भात.
हो मी कुठं गेला काय त्याला एक भाकरी भाकरी खायचं त्याला त्याच्या एक जीवावर येत आहे.
आता ते आता चपाती खाणारच नाही तू आता.
काय बाय अवघड आहे टोम्याच.
त्याला भूक लागली नाही इकडं. ते झोपला जाऊन शेड मध्ये तिकडं याला गारव्याला पाणी मारलंय मागाशी गारवा तिथं. तर दुसरी गोष्ट म्हणजे भावानं पण फटाफट ऑर्डर करा मसाल्याच्या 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 ऑर्डर करा मसाला.
मसाला मसाला.
आपलं तिकडचं बी काम चालू आहे आणि हे बी काम चालू आहे, असं काही नाही तेव्हा.
गार पाणी ठेवलंय का फ्रीजवर?
दिवसभर आपलं तिकडं काम करायचं आणि संध्याकाळचं आपलं हे काय पॅकिंग
नाही भात व्हायला पाणी.
पार्सल फिर्सल आले असते त्याच्या वेळेस संध्याकाळी त्याचं आहे ना हे करायचं, पॅकिंग फिकिंग करतो आम्ही. काल लय उशीर झाला होता बांधकाम, पार दुपार जाते चालू करायला बांधकाम. तरी नुसते इटा टाकून ठेवले, आता माल कालवायचा जाऊन तिथं मला. भातच पाहिजे होता गड्या ह्याला, पण भात काय अजून शिजला नाही. जेवण करा या सगळ्यांनी. थांबा, भातावर लक्ष दे तू. बायको एक तर सांगून गेली भातावर लक्ष द्या. काय वरून नुसते वाफा दिसते मला, आज काय दिसत नाही इथे. 2 मिनिटं बघतो, अजून काहीच नाही झालं. जाऊन दे, काय भात होणार नाही आपलं जेवण होतं ना, आपण वाट नाही बघू शकत भाताची. गार पाणी हा फ्रीज मधलं.
तर काल आहे ना, काल बाबा ना बहिण शेडचं बांधकाम बरंच केलं बरं का. तर दुपारच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवीन भावानं बहिण तुम्हाला बांधकाम केलेलं. आता काय झालं, रात्रीच व्हिडिओ काढायचा होता बरं का, पण काय झालं, 2 दिवस झालं हे संध्याकाळचा पाऊस जी चालू होतोय, चालू राहतोय. पाऊस तर काय एवढा येत नाही, पण वारा कावदान लाईट जाती. रात्री लाईटच नव्हती. आणि त्याच्यामुळे व्हिडिओ बी काढायला जमत नाही ना मग. आता आहे ना तुम्हाला नक्की दुपारच्या व्हिडिओ मध्ये दाखवीन.
पोळी कोणाची चालली?
लय भारी बेत झालाय बाबा ना बहिण. चला मग, चाललंय जेवण बाबा म्हणून. आता उरकून आपल्याला काय सुरुवात करायची कामाला. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय सगळ्यांना मग.